हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल kaju curry. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका पॅनमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक बाऊल काजू घालायचे आहेत. आता हे काजू आपल्याला या गरम पाण्यामध्ये चांगले सॉफ्ट होईपर्यंत राहू द्यायचे आहेत. काजू चांगले मिक्स करून घेऊयात गरम पाण्यामध्ये. तर आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तव्यावर मी आता बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. हा एक मोठा कांदा चिरून घेतलेला होता मी. तर आता या कांद्याला छानपैकी मस्त ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलका हलकासा असा ब्राऊन कलर येत आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये कांदा छानसा ब्राऊन झालेला आहे आता. पण याला अजून ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. चांगला परतून घेऊयात कांदा. आता कांद्याला एकदम अगदी सुरेख असा ब्राऊन कलर आलेला आहे. असाच ब्राऊन कलर आणायचा आहे तुम्हाला पण. तर आता आपण कांद्यामध्ये थोडंसं तेल ॲड करत आहोत. तेलामुळे कांदा हा पटकन फ्राय होईल. आता तेलामध्ये कांदा आपण चांगला फ्राय करून घेत आहोत. तेलाने फ्राय होण्याची प्रक्रिया ही पटकन होते. आणि आता आपण याच्यामध्ये धने आणि जिरे ॲड करणार आहोत. हे धने, जिरे आणि कांदा यांचं मिश्रण आपल्याला आता चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला आता हा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मिश्रणाला छानसा असा कलर आलेला आहे. हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. आता आपल्याला हे परत हलवून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे, कांदा पण छान असा ब्राऊन कलरचा झालेला आहे. या मसाल्यांचा एक वेगळाच असा सुगंध दरवळतो आहे.
हे मसाले फ्राय करताना याच्यामध्ये तेल टाकणं हे जरुरी आहे, कारण तेलावर मसाले छान असे फ्राय होतात. तर आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर, लसूण, अद्रक हे आता आपल्याला फ्राय करायचं आहे. यांना फ्राय होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. या सगळ्या मसाल्यांचा एक वेगळाच असा सुगंध माझ्या किचनमध्ये दरवळतो आहे. खूप टेस्टी अशी भाजी होते जर तुम्ही अशा प्रकारे मसाले फ्राय करून घेतले आणि मस्तपैकी भाजून घेतले तर. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा लिहून की कशी झाली ती. तर अजून काही दोन तीन मिनटे आपण हे मसाले असे परतून घेऊयात. हे मसाले परतून झाल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तर आता आपले मसाले हे छानपैकी मस्तपैकी परतून झाले. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि ते थंड करून घेऊयात. इथे मी मसाले डिशमध्ये काढून घेतले आणि थंड करून घेते. तर भाजीसाठी लागणारं साहित्य: मसाल्याचा वाटलेला गोळा, एक बाऊल काजू, तिखट, मीठ, हळद, मसाला, जिरे फोडणीसाठी आणि थोडीशी साखर. तर मी आता गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल तापायला टाकलेलं आहे मी, तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपण जिरं घालूयात. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपण मसाल्याचा वाटलेला गोळा घालायचा आहे. गोळा चांगला तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. हा गोळा आपण आधीच फ्राय केलेला आहे, त्याच्यामुळे हा गोळा आता या तेलामध्ये जास्त फ्राय करायची गरज नाही. दोन तीन मिनिटे आपण हा गोळा चांगला फ्राय करून घेऊ तेलामध्ये.
तुम्ही बघू शकता गोळा तेलामध्ये चांगला फ्राय होत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. गोळा चांगला मिक्स करूयात. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट चांगलं मिक्स करून घेऊ. मिश्रण चांगलं मिक्स करू आपण. आता याच्यामध्ये आपण हळद घालूयात. तिखट आणि मिठाचं प्रमाण हे आपण आपल्या चवीनुसार ठेवू शकता. मसाले आपण चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये मीठ ॲड करूयात. इथे मी मीठ आमच्या चवीनुसार घेतलेलं आहे. मसाला ॲड करू. तुम्ही कुठलाही मसाला घेतला तरी चालेल. किचन किंग मसाला घेतला चालेल, एव्हरेस्टचा घेतला चालेल, सुहानाचा घेतला तर चालेल, कुठलाही मसाला चालेल. आता हे मिश्रण चांगलं मस्तपैकी एकजीव करून घेऊयात. तुम्ही अशा प्रकारे मसाला बनवून रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून सांगा की तुमची रेसिपी ही कशी झाली ते. तर आपण मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये मसाला काढला होता त्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते मसाल्याचं पाणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलं होतं. तर ते पाणी मी आता इथं इथे ॲड करणार आहे. थोडंसं टाकणार आहे मी आणि थोडं बाकी ठेवणार आहे. तर आता हे मिश्रण चांगलं मस्तपैकी हलवून घेऊ. मिश्रणाला छानसा असा कलर आलेला आहे. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आता आपल्याला हा तेलामध्ये. आता जे उरलेलं पाणी होतं मी मसाल्याचं ठेवलेलं ते पाणी मी आता याच्यामध्ये घालणार आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहे, एकजीव करून घेणार आहे. थोडंसं मिश्रण आपण परतून घेऊयात. हे मग हे मसाल्याचं पाणी जे आहे ते आपल्याला आटवायचं आहे यातलं. मसाला छान असा मस्तपैकी फ्राय झालेला आहे. मसाल्याने तेल सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये. तर आता आपल्याला यामध्ये काजू ॲड करायचे आहेत. काजू आपण गरम पाण्यामध्ये टाकले होते त्याच्यामुळे ते चांगले असे सॉफ्ट झालेले आहेत. काजू आता आपण मस्तपैकी एकजीव करून घेऊयात मसाल्यामध्ये. छान असा कलर आलेला आहे भाजीला.
तुम्ही ही भाजी या स्टेजला सुद्धा सर्व करू शकता. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत थोडीशी साखर. साखर टाकण्यामागचं कारण असं आहे की आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यामध्ये जेव्हा केव्हा ही भाजी खातो तेव्हा आपल्याला त्यामध्ये एक गोडसरपणा जाणवतो. तर तोच गोडसरपणा आपल्याला या भाजीला आणण्यासाठी आपण इथं साखरेचा उपयोग केलेला आहे. तुम्हाला जर तो गोडसरपणा नको असेल तर तुम्ही साखर स्किप करू शकता. तर आता आपल्याला हे मिश्रण चांगलं एक दोन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी इथे आणि चांगलं एकजीव करून घेणार आहे आता हे मिश्रण. थोडं आणखी पाणी घालणार आहे मी यामध्ये. पाणी घालून मी चांगलं आता एकजीव करून घेते हे मिश्रण. तुम्हाला या भाजीची कन्सिस्टन्सी जशी हवी असेल तशी तुम्ही ठेवू शकता. आमच्या इथं ही भाजी थोडीशी अशी पातळ आवडते म्हणून मी थोडीशी पातळ भाजी बनवणार आहे. ही थोडी रसेदार बनवणार आहे. मी थोडं अजून पाणी ॲड करत आहे. तुम्ही बघू शकता मी भाजीची कन्सिस्टन्सी कशी ठेवलेली आहे ती. तर तयार आहे आपली स्वादिष्ट अशी मस्तपैकी ढाबा स्टाईल kaju curry. अतिशय सुरेख असा कलर आलेला आहे या भाजीला. आता आपण या भाजीला एक उकळी येऊ देऊ. उकळी आल्यानंतर आपण नंतर गॅस बंद करून टाकू. तर भाजीला उकळी येत आहे, तुम्ही बघू शकत असाल. याच्यामध्ये मी आता वरून कोथिंबीर ॲड करत आहे. कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊयात. छान अशी उकळी येत आहे भाजीला आणि अशी मस्तपैकी तरी पण येत आहे त्याच्यावर. तरीचा असा मस्त थर जमा होईल याच्यावर. मैत्रिणींनो, तुम्ही प्लीज नक्की माझी ही रेसिपी ट्राय करा.
एक उकळी आल्यानंतर भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. आता तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे की ह्या भाजीला आता ढाबा स्टाईल टच कसा द्यायचा तो. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ते दीड चमचा तूप. आता हे तूप आपल्याला गॅसवर वितळून घ्यायचं आहे आणि गॅसवर तूप वितळून घेतल्यानंतर ते गरम होऊ द्यायचं आहे चांगलं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे तडक्यासाठी. या तडक्यामध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरचसुद्धा टाकू शकता. आता तुम्ही बघू शकता आपली भाजी कशी मस्तपैकी दिसत आहे, एकदम असा तरीचा थर आलेला आहे त्याच्यावर. आता हा तडका आपण या भाजीमध्ये ॲड करूयात. या तडक्याने आपली भाजी ही एकदम ढाबा स्टाईल होईल, रेस्टॉरंट स्टाईल होईल. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला आवडल्याशिवाय ही रेसिपी राहणार नाही. तर तयार आहे आपली झणझणीत अशी dhaba style, hotel style, restaurant style kaju curry. तर आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. मी इथे भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी वरून सजावटीसाठी कोथिंबीर ॲड करणार आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी इथे ॲड केलेली आहे. तर तयार आहे आपली ढाबा स्टाईल kaju curry. तर मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कमेंट सेक्शनमध्ये मला लिहून सांगा की ती कशी झाली म्हणून, आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून सांगा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजेच मी त्याच्यापासून मोटिवेट होऊन तुमच्यासमोर अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन सादर करेल.